पार्थ पवार जमीन गैरव्यवहार प्रकरणानंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar पहिल्यांदाच पुण्यात आलेत. Ajit Pawar यांनी पुण्यातील कार्यालयामध्ये भेटी घेतलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुण्याच्या पक्ष कार्यालयामध्ये Ajit Pawar हे दाखल झाले आणि कार्यकर्त्यांसोबत त्यांनी भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत. पक्ष कार्यालयावरच पार्थ पवार यांचं खासगी कार्यालय सुद्धा आहे आणि आता हे प्रकरण ताजं असतानाच Ajit Pawar हे पुण्याच्या या कार्यालयामध्ये दाखल झाले आणि अनेक कार्यकर्त्यांच्या त्यांनी भेटी घेतल्या. Rupali Thombre पक्षाकडून शिस्तभंगाची नोटीस बजावण्यात आली आहे. सात दिवसात उत्तर द्या असं नोटीसेमध्ये म्हटलं गेलंय. चाकणकर यांच्यावर टीका करणं Rupali Thombre पाटलांना चांगलंच भोवलेलं आहे. चाकणकर यांच्याविषयी वक्तव्याचा खुलासा या नोटिशीमार्फत मागितला गेलाय. Madhavi Khandalkar या Ajit Pawar यांच्या भेटीसाठी दाखल झालेल्या आहेत. Madhavi Khandalkar यांना Rupali Thombre यांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. Madhavi Khandalkar यांनी Rupali Thombre यांच्या बहिणीविरोधात गुन्हा दाखल केलेला होता. दरम्यान Rupali Thombre ही पुणे पक्ष कार्यालयामध्ये दाखल झाल्याची माहिती मिळते. तर Madhavi Khandalkar या Ajit Pawar यांच्या भेटीसाठी पोहोचलेल्या आहेत. Madhavi Khandalkar यांना Rupali Thombre यांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात. रेवती हिंगवे आपल्यासोबत आहेत. रेवती, Madhavi Khandalkar आज Ajit Pawar यांची भेट घेतात, नेमकं कारण काय आहे?
ऋतुजा, खरं तर सकाळपासूनच राज्याचे उपमुख्यमंत्री एक Ajit Pawar खरं तर हे पुण्यात दाखल झालेले आहेत. कुठलेही पूर्वनियोजित हा दौरा नसतानाही पुण्यातले जे त्यांचं शिवाजीनगरचं पक्ष कार्यालय आहे तिकडे ते दाखल झालेले आहेत आणि आपण बघू शकतोय की सकाळपासूनच नागरिकांच्या भेटीगाठी ते इथे घेत आहेत. मात्र जे हा सगळा पार्थ पवारांचा प्रकार झाल्यानंतर ते इथे पहिल्यांदाच पुण्यात आलेले आहेत आणि त्यानंतर ते इथे नागरिकांची भेटीगाठी घेत आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की Madhavi Khandalkar ज्यांनी आरोप केलेला होता की Rupali Thombre आणि तिच्या घरच्यांनी आम्हाला मारहाण केलेली होती, त्या इथे दाखल झालेल्या आहेत. त्यासोबतच ज्या प्रवक्त्या आहेत Rupali Thombre पाटील या देखील इथे दाखल झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे अजित पवारांचं भेटीसाठी ते इथे दाखल झालेले आहेत आणि बाकीचे नागरिक देखील आणि कार्यकर्ते देखील इथे दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे, कारण सगळ्या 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 आढावा बैठक इथे चालू आहेत आणि त्यासोबतच नागरिकांच्या समस्या देखील जाणून घेत आहेत इथे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि त्यासोबतच जे Madhavi Khandalkar आहेत त्या देखील इथे दाखल झालेले आहेत. आणि जसं मी म्हटलं ऋतुजा की आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही अत्यंत महत्त्वाची आढावा बैठक आहे आणि त्यासोबतच आत्ता Madhavi Khandalkar ज्यांनी आरोप केलेला होता रुपाली पाटीलवरती की तिने आणि तिच्या घरच्यांनी मला मारहाण केली आहे, फेसबुक लाईव्ह पण केलेलं होतं, तर आणि Rupali Thombre ज्यांच्यावरती हा आरोप झालेला आहे या दोघी जणी आता अजित पवारांच्या भेटीसाठी दाखल झालेल्या आहेत. मात्र रुपाली ठोंबरेंना आज पक्षाकडनं एक पत्र देखील लिहिण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये या सगळ्याचा खुलासा करण्यात, कारण त्याच्यामध्ये Rupali Thombre यांनी नाव घेतलं होतं ते म्हणजे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष Rupali Chakankar यांचं नाव घेतलं होतं, सातत्याने त्यांच्यावरती टीका केलेली होती. त्यामुळे आता पक्षांनी त्यांना पत्र लिहित असं सांगितलेलं आहे की या सगळ्या प्रकरणाचा खुलासा त्यांनी करावा. तर आता भेटीनंतर नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.